कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. विक्रांत जाधव यांच्या मारहाण प्रकरणाने रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ. शिवसेना शिंदे गटाकडून निषेध व्यक्त, तर शिवसेना ठाकरे गटाकडून विक्रांत जाधव यांना मोठे समर्थन. मतदार यादीतील घोळ मनसेकडून उघड, बोगस मतदारांचे नवी मुंबईत प्रदर्शन. अमित ठाकरेंनी केले प्रदर्शनाचे उद्घाटन. निवडणूक आयोगावरती मनसेचे टीकास्त्र. कणकवलीमध्ये दोन्ही शिवसेना गटांची युती, भाजप विरुद्ध शिंदे ठाकरे सेना एकत्र. संदेश परकार नगराध्यक्ष पदाचे दावेदार. सिंधुदुर्गात नवीन राजकीय समीकरण. आणि महाड एम I D C मधील कामगार तुषार पवार यांचा पोलादपूर तालुक्यातील पार्ले गावाजवळ भीषण अपघात. ढाब्याजवळच्या ट्रकांमुळे अपघात झाल्याची नागरिकांकडून शक्यता व्यक्त. आता पाहूया सविस्तर वृत्त. विक्रांत जाधव यांच्या मारहाण प्रकरणाने रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून त्यांच्यावरती अनेक आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांना समर्थन दिले जात आहे. पंचायत समितीचे माजी सभापती सचिन आमरे यांनी विक्रांत जाधव यांच्या कामाला अडथळा आणणाऱ्यांवरती सडकून टीका केली आहे. सचिन आमरे यांनी यावेळी गंभीर इशारा देखील दिला आहे.
हे काय योग्य नाही. मी शिवसेना एक उपजिल्हा प्रमुख मी देखील आहे. स्थानिकांची व्याख्या ते आपण व्हिडिओमध्ये आपण पाहतोय, ते त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही कंपनीच्या मॅनेजमेंटकडे जा, त्यांच्याकडे तुमचे काय असेल ते व्यथा मांडा, पण तुम्ही माझ्या कामगारांना धमकवू नका, त्यांना धमकी देऊन तुम्ही काम बंद पाडण्याचा जो प्रयत्न करतात तर हे योग्य ते असेल किंवा कोणी असं त्या ठिकाणी तर ते त्यांनी कोणी सहन केलं नसतं. आणि त्यांच्याजवळ बोलताना एक संयम भाषा असली पाहिजे. आमच्या समोर आता अनेक विरोधी पक्षाचे पण नेते आहेत, सगळे आहेत, पण आम्ही कधी आमची मर्यादा ओलांडून कधी वागलो नाही ना. याचा अर्थ असा नाही की आम्हाला काही कुठल्या गोष्टी येत नाहीत करता. प्रत्येक जण स्थानिक म्हटल्यानंतर आता हा ही एम I D C दोन तालुक्यांमध्ये विखुरली गेलेली आहे मतदारसंघांमध्ये. तसं पाहता ही एम I D C पूर्णपणे गुहागर मतदारसंघात येते, त्यांच्याच मतदारसंघामध्ये आज ही एम I D C येते, पण तालुका जो आहे तो खेडला आहे कनेक्टेड, त्याच्यामुळे तो इकडे योगेश दादांकडे पण ही एम I D C विखुरली जाते. पण आम्ही कधी असं म्हणत नाही ना की बा इकडचे कामं का ह्या कार्यकर्त्यांना का कामं मिळतात, त्या कार्यकर्त्यांना का कामं मिळतात. आम्हाला सगळं माहिती आहे कोणाची कामं कुठे चालू आहेत कुठे नाहीत, पण आम्ही कधी कोणाला विरोध करत नाही. आणि भास्कर शेठचा त्यांचा सुद्धा स्वभाव असा नाही की कुणाच्या कामावर जाऊन बा हे यांचं काम बंद करा, मी तरी अद्याप कधी असं पाहिलेलं नाही.
आणि अशा माणसांनी जे मेहनतीने आहे आणि ते कुणाच्या कधी उगीत न गेलेले, म्हणजे थोडक्यात कुणाच्या विरोधात न गेलेले असे संयमी आमचे नेतृत्व आहे विक्रांतजी जाधव, आणि त्यांना उद्धट आरेतुरेनी भाषाने हे करणे हे योग्य नाही आणि त्यांच्याबद्दल म्हणजे हे अपप्रचार पसरवणे हे काय आम्हाला मान्य नाही. हा विषय कुठेतरी शांततेत आणि संयमाने हा थांबला पाहिजे, अन्यथा काय होईल मग नंतर याचा उद्रेक झाला तर मग भयानक परिस्थिती निर्माण होईल. आणि मग स्थानिक म्हणजे नक्की कोण? आता मला सांगा, माझा सुद्धा ट्रान्सपोर्टचा एक व्यवसाय आहे, इथं स्थानिक युनियन ट्रान्सपोर्टची आहे. ट्रान्सपोर्ट म्हणजे स्थानिक स्थानिक म्हणून आम्ही इथं या युनियन तयार केलेली आहे, त्याच्यात माझा देखील सहभाग आहे. बुवा सावंत त्यांचे हे आहेत, अध्यक्ष आहेत. पण स्थानिक म्हणून मंडणगड, दापोली पासून सगळ्या गाड्या येतात इथं लाईनीत लागतात. स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे. गुजरातच्या आणि यांच्या गाड्यांना आम्ही प्राधान्य देत नाही. इकडनं रत्नागिरीपासून गाड्या येतात स्थानिक म्हणून. गुहागर असेल, चिपळूण असेल, खेड असेल, हे सगळे स्थानिकांमध्ये मोडतात ना. आम्ही कधी कोणाला विरोध नाही केला, कारण आपलीच माणसं आहेत सगळी. उद्योगामध्ये एखादा जर कष्टाने जर वरती येत असेल, मेहनत करून जर एखादी काही मिळवत असेल तर ते केव्हाही त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि दुसरी गोष्ट जाता जाता एकच सांगेन तुम्हाला की ह्या विषय जर पुन्हा माझी अशी विनंती आहे सगळ्यांना हात जोडून, सगळ्या पक्षाच्या लोकांना, किंवा तुमची कामं सुद्धा चालतात, पण आम्ही कधी विरोध कुणाला केलेला नाही आणि त्यांनी सुद्धा मेहनतीने त्या ठिकाणी ते काम मिळवलेलं आहे. तुम्हाला जर काय त्याच्यात उणीव वाटली असती, त्यांनी त्यांना विनंती केलेली आहे तर तुम्ही हा विषय थांबवावा, तुम्ही हा विषय थांबवा. तुम्हाला जर काय म्हणणं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जा, मॅनेजमेंटकडे जा, किंवा तुम्ही आमच्याकडे आला असता तरी काय आम्ही काय म्हटलं नसतं की तुम्ही वेगळ्या पक्षाचे आहात, आम्ही वेगळ्या पक्षाचे आहोत. तुम्ही पण स्थानिक आहात, आम्ही नाही म्हणत नाही, प्राधान्य तुम्हाला देखील मिळालं पाहिजे. पण ते एक आमदारांचं चिरंजीव किंवा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काही काम करू नये कुठे, त्यांनी एखादं काम मिळवू नये, ही कुठली व्याख्या आहे? जर असं जर पुन्हा कोणी आरोप आणि प्रत्यारोप जर करायला किंवा काम थांबवण्यासाठी जर गेले आमच्या यांच्या साईटवरती कधी, तर मग बाकी आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही गप्प राहणार नाही, याची नोंद प्रत्येकाने घ्या. माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे प्रत्येकाला की हे वाद वाढवू नका, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवी मुंबईतून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात सध्या मतदार यादीवरून राजकारण चांगलेच तापलेले असताना मनसेने नवी मुंबईतील एक धक्कादायक प्रदर्शन भरवलेले आहे. निवडणूक आयोगाच्या मतदार यादीतील मोठ्या घोळाचा पर्दाफाश करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बोगस मतदारांचे प्रदर्शन आयोजित केले. या प्रदर्शनाचे उद्घाटन मनसे नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनात नवी मुंबईतील मतदार यादीत आढळलेल्या अनेक गंभीर त्रुटी छायाचित्रांद्वारे मांडण्यात आलेल्या आहेत.
शौचालय, पाम बीचवर नोंदणी झालेले बोगस मतदार, दुबार मतदार आणि तत्कालीन आयुक्तांच्या नावाचा वापर करून तयार केलेल्या बनावट नोंदी अशा अनेक बाबी येथे दर्शवण्यात आलेल्या आहेत. मनसेने या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या कारभारावरती मोठे प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. मतदार यादीतील या चुकांमुळे लोकशाही प्रक्रियेवरच परिणाम होत असल्याचा आरोप मनसेने केलेला आहे. अमित ठाकरे यांनी यावेळी बोलताना निवडणूक आयोगाने या गंभीर चुका तातडीने दुरुस्त कराव्यात अशी मागणी केलेली आहे. मनसेच्या या आंदोलनामुळे नवी मुंबईतील राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ उडालेली आहे.
बेसिकली खूप वाईट वाटतंय. मी ऑनेस्टली मी सगळं बघताना मी मी बोललो तसं की हे पहिलं एक्झिबिशन आहे ज्याचं उद्घाटन करताना मला वाईट वाटतंय. सगळे बघताना मी कन्फ्यूज झालं की कुठे काय घोळ आहे. मी आमच्या सहकाऱ्यांच्या घरावर काही लोकांचे नाव नोंदवलं गेलं आहे, महानगरपालिकेच्या आयुक्तांवर आयुक्तांच्या घरावर नाव नोंदवलं आहे. सुलभ शौचालयाचं नाव बघितलं तुम्ही? म्हणजे तुमचं धर्माचं पण हे क्लिअर झालं असेल काही लोकांना जे होतं ते. त्याच्यामुळे हा घोळ धर्म जात ह्याच्या खूप पलीकडचा आहे आणि मला वाटतं की ह्याला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. आम्ही तर घेतोच आहोत, पण निवडणूक आयोगाने पण घेतलं पाहिजे. एवढे पुरावे दिल्यानंतर पण त्यांना कुठची तरी घाई लागली आहे की निवडणुका लावायची. ती घाई मला काय आहे हे हळूहळू कळत आलं आहे आता की कोणाचा दबाव असू शकतो. पण ज्यांचा दबाव आहे त्यांचे पण काही आमदार येऊन बोलले. मला वाटतं की काल राहुल गांधींनी पण एक काल काल का परवा की एक ब्राझिलियन जनता पक्षाची एक कार्यकर्ता आहे जी हरियाणामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करून गेली. तर मला वाटतं हे कुठेतरी हे हा घोळ जो आहे म्हणजे त्यांच्याकडनं चुका झाल्या असतील की ब्राझिलियन भारतीय वगैरे, मला कळत नाही आहे, पण हा घोळ जो आहे कुठेतरी थांबला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने कुठेतरी सिरियसली घेतलं पाहिजे. त्यामुळे हे खूप क्लिअर घोळ झालं आहे, त्यांना पण कळलं आहे, आम्हाला पण कळलं आहे आणि कोण करतंय ते पण आम्हाला कळलं आहे. त्याच्यामुळे दुबार मतदार होऊन देणार नाही ही आमची एकच भावना आहे.
सर, राज्यामध्ये अजित पवारांवर आरोप झालेले आहेत.
मला वाटतं हा विषय जास्त महत्त्वाचा आहे, हा आपल्या लोकशाहीचा विषय आहे. त्याच्यामुळे हा क्लिअर झाल्यावर पुढचे विषय घेऊ आपण.
सावंतवाडीमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील राजकीय संघर्ष आता अधिकच तीव्र झाल्याचं चित्र आहे. आगामी निवडणुका स्वबळावरती लढवण्याची भाजपने घोषणा केल्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडताना दिसत आहेत. यामुळे स्थानिक राजकारणामध्ये चांगलीच खळबळ उडालेली आहे. दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री nitesh rane यांनी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आणि माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यावरती जोरदार टीका केली होती. ज्यांना आम्हीच नगराध्यक्ष बनवले तेच आता आम्हाला आव्हान देत आहेत अशा शेलक्या शब्दांमध्ये राणेंनी परब यांना लक्ष्य केले होते. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात आता अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. या टीकेला संजू परब यांनी आता सडेतोड उत्तर दिलेलं आहे. मी नगराध्यक्ष झालो ते केवळ सावंतवाडीची जनता, श्रीदेव पाटेकर माजी मुख्यमंत्री narayan rane आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळेच, आता इतर कोणत्याही व्यक्तींचा संबंध नाही असं स्पष्टीकरण परब यांनी दिलेलं आहे. परब यांनी आमदार दीपक केसरकर यांचीही ताकद माझ्या पाठीशी असल्याचं आवर्जून नमूद केलंय. nitesh rane यांनी केलेल्या दाव्याला त्यांनी थेट आव्हान दिलं असून सावंतवाडीच्या राजकारणात हा पलटवार आता चर्चेचा मुख्य विषय बनलेला आहे. येत्या काळात हा राजकीय संघर्ष आणखी पेटण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी वर्तवलेली आहे.
कोणी काही पत्रकार घेतं, काही आव्हान करतं. आमचं तर चव्हाण साहेब मनोरंजन होत असतं. रोज सकाळी पेपरात उठतो, हा आव्हान देतोय, ते आव्हान देतो. मी मनात बोलत यायला ह्याला मीच नगराध्यक्ष बनवलं आणि हाच मला आव्हान द्यायला लागलाय. त्याला आम्ही नसतो तर काय झालं असतं? हे असे असंख्य उदाहरणं आहेत हो. म्हणजे विधानसभेच्या टायमाला प्यार किया तो डरना क्या होतं आणि विधानसभेच्या नंतर हम आपके होऊन कोण झाले झालेलं आहे. त्याला आम्हालाच कळत नाही नेमकं लफडं कुठे झालं तेच कळत नाही. काय तुम्ही आपले प्रभाकरजी एक दुसऱ्याकडे कुठे गेले बघत असतो. अरे तुम्ही चुकलात का मी चुकला सांगा तरी, कोण गुन्हेगार, कोणाला चव्हाण साहेबांचा अवेळी फोन येणार हे तरी सांगा.
सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सावंतवाडीतली जनता आणि पाटेकर देवता यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. त्याच्यामुळे कोणी मी केलं हा विषयच येत नाही आहे, हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. गेली अनेक वर्ष आम्ही सावंतवाडीत वास्तव्याला आहे. पन्नास वर्ष माझे वडील असल्यापासून म्हणजे जवळजवळ सत्तर वर्ष त्या शहरात आमच्या कुटुंबाचं वास्तव्य आहे. मी परत एकदा सांगतो, सावंतवाडीतली जनता, पाटेकर देवता, सन्माननीय नारायण रा राणेसाहेब आणि सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याचमुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. आणि दुसरी गोष्ट की जे आमदार झालेत शिंदे सेनेचे या कोकणात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, ते महायुतीच्या माध्यमातून झालेले आहेत. गतवर्षी म्हणजे ह्याच्या आदल्या निवडणुकीत सन्माननीय राजनजी तेली साहेब हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे होते आणि त्यांना सर्व आमच्याच पक्षाने त्यांना पूर्ण सपोर्ट केला होता आणि सन्माननीय केसरकर एकटे लढले होते शिवसेनेच्या जीवावर, तर शिवसेनेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघात केसरकरांची ताकद ही आहे, कोणामुळे नाही आहे, ती त्यांची वैयक्तिक ताकद आहे, पक्षाची ताकद आहे. त्याच्यामुळे जे उमेदवार निवडून आले ते महायुती म्हणून आलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला पुऱ्या महाराष्ट्रात जे आले ते महायुतीने आलेले आहेत. त्याच्यामुळे कोणी कोणाला आणलं हा प्रश्न उद्भवत नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत कळेल भविष्यात कोणी कोणाला आणले ते, एवढं त्या ठिकाणी सांगू इच्छितो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रणधुमाळीला आता वेग आलेला आहे. भाजपने नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका स्वबळावरती लढवण्याची घोषणा केल्यानंतर आता eknath shinde गटाने आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचं राजकीय समीकरण उदयास येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजपचे संभाव्य उमेदवार समीर नलावडे यांच्या विरोधात महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येताना दिसत आहेत. कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून uddhav thackeray शिवसेना आणि शिंदे शिवसेना यांच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक नुकतीच पार पडली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याचे समजते. विशेष म्हणजे कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी uddhav thackeray सेनेचे नेते संदेश पारकर यांच्या नावावरती एकमत झाल्याचे कळते. शिंदे गटानेही संदेश पारकर यांच्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवल्याची माहिती समोर येत आहे. राज्याच्या राजकारणात नेहमीच विरोधात राहिलेले हे दोन गट स्थानिक पातळीवरती एकत्र येत असल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. सिंधुदुर्गातील या घडामोडींमुळे आगामी काळात जिल्ह्यातील राजकारणाची दिशा बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पेणमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीत सध्या धुसफूस सुरू असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच पेणच्या राजकीय वर्तुळामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. दोन हजार पंचवीसच्या पेण नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसलेली आहे. मात्र महायुतीमधील घटक पक्षांमध्येच जागा वाटपावरून तीव्र मतभेद उफाळून आलेले आहेत. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र होते, पण स्थानिक पातळीवरील या निवडणुकीत हे समीकरण बिघडल्याचे बोलले जात आहे. पेण नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भाजपने प्रीतम ललित पाटील यांचे नाव पुढे केले होते, पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वसुधा तुकाराम पाटील यांनीही अध्यक्षपदासाठी वरिष्ठांकडे अर्ज दाखल केल्याने महायुतीत संभ्रम निर्माण झाला आहे. यातून राष्ट्रवादीची नाराजी स्पष्ट दिसत आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नगरसेवक पदासाठी तब्बल बावीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस सर्वच्या सर्व जागांवरती उमेदवार उभे करण्याची तयारी करत असल्याचे चित्र आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष पेण नगर परिषद निवडणुकीमध्ये एकत्र लढणार की स्वतंत्रपणे याबाबत राजकीय वर्तुळामध्ये उत्सुकता वाढलेली आहे. पेणमधील या राजकीय घडामोडींमुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत आणि स्थानिक राजकारणात मोठे बदल अपेक्षित आहेत. रायगड जिल्ह्यातून एक चिंताजनक बातमी समोर येते. महाड एमआयडीसी मधील कामगार तुषार पवार यांचा पोलादपूर तालुक्यातील पार्ले गावाजवळ भीषण अपघात झालाय. रात्रीची पाळी संपवून घरी परतत असताना हा अपघात घडलाय. श्रीदेव धाब्याजवळ झालेल्या या अपघातात तुषार पवार गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी माणगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.
ग्रामस्थांच्या मते श्रीदेव धाबा परिसरात नेहमीच माल वाहतूक करणाऱ्या ट्रकांची मोठी रांग लागलेली असते. यामुळे रस्त्यावरती वाहतुकीचा वेग मंदावतो आणि वाहन चालकांना रस्त्यांचा अंदाज येत नाही. याच धोकादायक परिस्थितीमुळे हा अपघात झाल्याची शक्यता स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. महाड एम I D C कडे दुचाकीवरून कामाला जाणाऱ्या अनेक तरुणांसाठी हा मार्ग नित्याचा आहे. अशा अपघातांना आळा घालण्यासाठी आता एक महत्त्वाची मागणी पुढे आलेली आहे. महाड ते पोलादपूर या दरम्यान कामगारांच्या तिन्ही पाळ्यांसाठी बस सेवा सुरू करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि कामगारांकडून करण्यात येत आहे. या मागणीवरती तातडीने लक्ष देऊन मार्ग सुरक्षित करावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. वंदे मातरम हे आपले राष्ट्रीय गीत. या प्रेरणादायी गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त दापोली नगरी देशभक्तीच्या रंगात न्हावून गेलेली आहे. दापोलीतील सुप्रसिद्ध आझाद मैदानावरती एका विशेष कार्यक्रमाचे दिमाखदार आयोजन करण्यात आले होते. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दापोली यांच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित हजारो नागरिक, विद्यार्थी आणि राष्ट्रसेविका समितीच्या स्वयंसेविकांनी एका सुरात संपूर्ण वंदे मातरम गीताचे मोठ्या उत्साहात गायन केले. दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी, तहसीलदार अर्चना बोंबे, नगराध्यक्षा सौ कृपा घाक यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, राजकीय पदाधिकारी, विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने नागरिक देखील या राष्ट्रीय कार्यक्रमाला उपस्थित होते. वंदे मातरमच्या गौरवशाली एकशे पन्नास वर्षांच्या पूर्ततेनिमित्त आयोजित या सोहळ्यातून देशभक्तीचा एक मोठा संदेश सर्वत्र पोहोचला. दापोलीकरांनी उत्स्फूर्तपणे या राष्ट्रीय कार्यक्रमात सहभागी होऊन देशप्रती आपली प्रेम आणि आदर व्यक्त केलाय, ज्यामुळे संपूर्ण परिसर देशभक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता.
मातरम् वन्दे मातरम् सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम् वन्दे मातरम्.
देशभक्तीपर वंदे मातरम या अजरामर गीताला आज दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. याच ऐतिहासिक क्षणाचे औचित्य साधत kokan रेल्वे मार्गावरील सर्व स्थानके आणि कार्यालयांमध्ये वंदे मातरमचे सामूहिक गायन करण्यात आले. थोर साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेले हे गीत त्यांच्या गाजलेल्या आनंदमठ कादंबरीचा भाग होते, जे पुढे राष्ट्रगान म्हणून स्वीकारले गेले. या गौरवशाली गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त देशभरात वर्षभर विविध कार्यक्रम साजरे होणार आहेत. याच सोहळ्याचा एक भाग म्हणून kokan रेल्वेने आज विशेष उपक्रम राबवलाय.
रत्नागिरी विभागीय कार्यालयासह kokan रेल्वेच्या सर्वच स्थानकांमध्ये रेल्वेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात वंदे मातरमचे सामूहिक गायन केले. रत्नागिरी विभागीय कार्यालयात विभागीय व्यवस्थापक शैलेश बापट यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी स्थानकांमध्ये उपस्थित असलेले प्रवासीही या राष्ट्रभक्तीपर उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले. संपूर्ण kokan रेल्वे मार्गावरती आज देशभक्तीचा एक वेगळाच गजर अनुभवायला मिळाला. वंदे मातरम या भारताच्या अभिमानशाली गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. हा ऐतिहासिक क्षण रत्नागिरी शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशभक्तीच्या या प्रेरणादायी पर्वावरती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांच्यासह अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड आणि अन्य अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यांच्यासोबतच कार्यालयातील विविध विभागांचे कर्मचारीही मोठ्या संख्येने या सामूहिक गायनामध्ये सहभागी झाले होते. हे गीत केवळ एक काव्य नाही, तर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे प्रतीक आणि कोट्यावधी भारतीयांच्या भावनांशी जोडलेले आहे. बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेले हे गीत आजही तितकेच प्रेरक आहे. या निमित्ताने कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एकत्र येत वंदे मातरमच्या जयघोषात देशाला मानवंदना दिली. कार्यक्रमाची सुरुवात निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी गीताच्या महत्त्वाबाबत माहिती देऊन केली. या सामूहिक गायनाने कार्यालयात एक चैतन्यमय आणि देशभक्तीपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त ही मानवंदना रत्नागिरीकरांसाठी एक अविस्मरणीय आणि प्रेरणादायी क्षण ठरली. रत्नागिरी जिल्ह्यातील कोतवडे प्रभागामध्ये ग्रामविकासाचा एक नवा अध्याय सुरू झालेला आहे. उमेद अभियानाअंतर्गत आयोजित प्री सीबीओ कॉन्व्हर्जन्स प्रकल्पाच्या समुदायस्तरीय मूल्यमापन कार्यशाळेला मोठा प्रतिसाद मिळालाय. महिला सक्षमीकरण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांच्या सक्रिय सहभाग वाढवण्याच्या उद्देशाने ही कार्यशाळा नुकतीच यशस्वीरित्या पार पडली. कार्यशाळेची सुरुवात प्रार्थना आणि दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर तालुका व्यवस्थापक, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी तसेच जिल्हा व तालुका संसाधन व्यक्तींसह अनेक मान्यवरांनी प्रकल्पाची माहिती दिली आणि आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रकल्पांतर्गत विभागात झालेल्या विकास कामांची सविस्तर माहिती उपस्थितांना देण्यात आली. या कार्यशाळेचे मुख्य आकर्षण होते गॅलरी वॉक. या माध्यमातून ग्रामसंघ निहाय झालेल्या विकास कामांचे चार्टद्वारे सादरीकरण करून त्यांचे मूल्यमापन करण्यात आले. पंचायत राज संस्थेच्या पी आर आय सदस्यांनी या उपक्रमांचे कौतुक करत गावच्या सर्वांगीण विकासात या प्रकल्पाचे मोठे योगदान राहील असा विश्वास व्यक्त केलाय. उमेद अभियानामुळे महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव झाली असून स्थानिक शासन प्रक्रियेमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग वाढला आहे. हा प्रकल्प गावाच्या विकासाचा एक मजबूत पाया उभारत असल्याचे उपस्थित मान्यवरांनी नमूद केले.
चिपळूणमध्ये आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकांचे वातावरण तापू लागलेले आहे. निवडणुकांच्या तयारीचा एक भाग म्हणून आज चिपळूणच्या उपविभागीय कार्यालयामध्ये सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी आकाश लिगाडे हे होते. यावेळी त्यांच्यासोबत डीवायएसपी बेले, सहाय्यक निवडणूक अधिकारी विशाल भोसले आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. निवडणुकीच्या काळामध्ये सर्व उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे अशा स्पष्ट सूचना या बैठकीमध्ये देण्यात आल्या आहेत. उमेदवारांचा खर्च, जाहिरात, प्रचारसभा आणि अन्य खर्चांबाबत तपशीलवार माहिती देण्यात आली. निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या सर्व नियमांचे पालन करत निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि निष्पक्ष वातावरणात पार पडावी असे आवाहन प्रांत अधिकाऱ्यांनी केले. यावेळी चिपळूणमधील अनेक इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाही प्रक्रियेतील या महत्त्वाच्या टप्प्यावरती प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे.
की तेरा सप्टेंबर दोन हजार ते दोन हजार एक ह्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये सिंगल डिलिव्हरीमध्ये जर दोन अपत्य झाले आणि पहिलं एक होतं तर मग तो अपत्य नाही होणार. ती वेगवेगळ्या कंडिशन. फक्त एवढं लक्षात ठेवा की बारा सप्टेंबर दोन हजार तीनच्या नंतर एकूण अपत्याची संख्या तीन नसावी. त्याच्यामध्ये दत्तक हे देखील आपण दत्तकची पद्धत असते ती अलाउड नाही आहे. दत्तक तो मुलगा स्वतःचा जेन्युअनली ॲजच मानला जातो ज्यांचा होता त्यांचा.
अशा अ, जे आरक्षण आहे त्यांना त्याच्या फिफ्टी पर्सेंट म्हणजे एक हजार रुपये आहे, म्हणजे दोन हजार जनरलसाठी आहे आणि अ, महिला किंवा अनुसूचित जाती वगैरे यांना अ, एक हजार आहे. तर त्या पद्धतीनं ते डिपॉझिट आपल्या या ठिकाणीच आपण हे घेऊ आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आपली नॉमिनेशन प्रक्रिया सतरा तारखेपर्यंत होणार आहे. त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी तुमच्या अ, तुम्हाला अडचणी येतील त्या गोष्टी आपण अ, हे करायला आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की अर्ज भरणे आणि त्याच्यानंतर अ, त्यामध्ये अडचणी आम्ही सगळ्या तुमच्या ज्याला कोणाला येतील त्या सगळ्यांच्या अडचणी दूर करू आणि.
पेणमध्ये कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी मदतीचा हात पुढे आलेला आहे. पंचम प्रगती प्रतिष्ठानने प्रथमच गोल्डन हिट्स ऑफ बॉलिवूड या सदाबहार गीतांच्या बहारदार कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पेणमधील परशुराम बाग येथे झालेल्या या कार्यक्रमाला रसिकांनी तुफान प्रतिसाद दिलाय. मोहम्मद रफी आणि किशोर कुमार यांच्या आवाजाची जादू अनिल वाजपेयी आणि अलोक कटदरे यांनी आपल्या अविस्मरणीय गाण्यांनी पुन्हा जिवंत केली. बचनाए हसीनो सारख्या रोमॅन्टिक गाण्याने तर कार्यक्रमात नवचैतन्य आणले. मंजुषा कुलकर्णी, उमंग गोस्वामी आणि समिधा कार्लेकर यांच्या गाण्यांनीही उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश कॅन्सरग्रस्त रुग्णांना आर्थिक मदत करणे हा होता. पंचम प्रगती प्रतिष्ठानची स्थापनाच या उदात्त हेतूने करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित काही गरजू कॅन्सरग्रस्त रुग्णांना मान्यवरांच्या हस्ते चेक स्वरूपात आर्थिक मदत वाटप करण्यात आली.
माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, उद्योजक राजू शेठ पिचिका यांच्यासह अनेक मान्यवर आणि पेणकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगीताच्या सुमधुर मैफिलीतून सामाजिक भान जपण्याचा पंचम प्रगती प्रतिष्ठानचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे, ज्यातून गरजूंना मोठा आधार मिळालेला आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.